नमस्कार, न्यूज पुणे परिसरमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. आजची महत्त्वाची बातमी म्हणजे फेरीवाला हटाव मोहीम ग्रामपंचायत देहूने आज घेतली. या दरम्यान फेरीवाल्यांची आणि ग्रामपंचायत सरपंच आणि ग्रामसेवकांची हुज्जत या ठिकाणी पाहायला मिळाली. ग्रामपंचायतीच्या आदेशाला केराची टोपली दाखवत त्यांना न जुमानता फेरीवाले पुन्हा एकदा शिवाजी चौकात विक्रीसाठी बसले होते. विक्रीसाठी बसले असताना सरपंच आणि ग्रामसेवकांनी त्यांना विनंती केली की तुम्हाला तुमची वेगळी जागा दिलेली त्या ठिकाणी जाऊन तुम्ही विक्री करू शकता. मात्र त्यांना न जुमानता ते त्याच ठिकाणी म्हणजे शिवाजी चौकातच बसवल्यामुळे आज फेरीवाले आणि ग्रामपंचायत असा सामना बघायला मिळाला. ग्रामपंचायतीची बाजू मांडताना देहूच्या सरपंच सौ ज्योतिताई टिळेकर,
थांबा, परत
आम्ही
ग्रामसेवक
परत घ्या,
हा पहिला
अर्जुन गुडसुरकर यांनी
परत परत थांबा.
ज्योती टिळेकर, सरपंच देहू.
न्यूज पुणे परिसराशी संवाद साधला.
आम्ही कोणाच्याही पोटावर पाय देत नाही. आजचा जो प्रकार झाला बाजार हटवल्या बाजार हटवण्याच्या संदर्भात आम्ही त्यांना अगोदरच जागा दिलेली आहे. त्यांना आम्ही सर्व सदस्यांनी विनंती केलेली होती की चार तास अगोदर तुम्ही न तो तिथला बाजार हटवा, परंतु त्यांचं वागणं उद्धटपणे आहे. त्यांनी आमचं ऐकलंच नाही. आम्ही त्यांना चार तास विनंती करूनही इथं बसू नका असं सांगितलं तरी त्या ऐकत नव्हत्या. त्यांचा उद्धटपणाने त्या बसल्या आणि अगोदर उठा म्हणलं तरी त्या उठल्या नाही. प्राथमिक आरोग्य केंद्राच्या बाजूला जा दिलेली आहे
कोणाला जागा दिली?
व्यापाऱ्यांना.
सौ उषाताई चंद्रकांत चव्हाण, देहूगाव. माझ मी सरपंच असताना माझ्या काळामध्ये आठ महिन्यापूर्वी मासिक सभेमध्ये ठराव पास झाला आणि त्या ठरावामध्ये गावठाणामध्ये गावाला गावाला लागूनच एक जागा रिकामी आहे, त्या जागेमध्ये यांना सर्वांना दहा बाय दहाची टपरी द्यायची असा आमचा सर्वांनी ठराव पास केला. परंतु ह्या लोकांना वेळोवेळी नोटीस देऊन हे जात नव्हते. त्यानंतर आम्ही त्या ठिकाणी ठराव पास करून त्यांना दहा बाय दहाची टपरी दिली, द्यायचं ठरवलं आणि त्यांना सांगितलं तुम्हाला तिथे पाण्याची सोय करू, लाईटीची सोय करू, तुमचं सगळंही व्यवस्थित राहील, तुम्ही ह्या ठिकाणी ओपन बसता तर तुम्हाला तिथं छोटीशी तुमची टपरी होईल आणि तुम्हाला गावामध्ये तीन चार यात्रा असतात तर तुम्हाला गावावरून रोडवरून कोण हाल बाजूला हो किंवा उठवणार नाही, असा कुठलाही प्रकार घडणार नाही. म्हणून आम्ही पंचायतीचे सर्व सदस्य काहीतरी तुमच्यासार तुमच्यासाठी चांगलं करा हाच आमचा उद्देश होता. परंतु गावातील छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांनी याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि ह्यांनी कुठल्याही प्रकारची सदस्यांचं न ऐकता नंतर मग आम्ही पोलीस बंदोबस्त घेऊन त्यांना गावातून त्या ठिकाणी दुसरा ठराव केला आणि दुसऱ्या ठरावामध्ये आमचं ठरलं की सरकारी दवाखान्याच्या पाठीमागे जे फुटपाथ आहे त्या फुटपाथवर त्यांना बसायचं आम्ही ठरवलं. परंतु त्या ठरावालाही त्यांनी दाद दिली नाही आणि कुठलाही सण असला किंवा गावात कुठलीही कार्यक्रम असला तर ते चौकात बसतात आणि ह्या चौकात बसल्यामुळं गावाची लोकसंख्या झपाट्याने वाढल्यामुळं गावात जास्त प्रमाणात रहदारी आहे आणि त्या रहदारीमुळं गावात भरपूर मेन रस्त्यावर चौकात कोंडी होते. परंतु आज आमची मीटिंग झाली आणि ह्या मीटिंगमध्ये सर्व सदस्यांनी ठरवलं की आपण ह्यांना इथून आज खूप गर्दी होते तर ह्यांना इथून बाजूला काढायचं. परंतु त्यांना आम्ही तीन चार तास वेळ दिला तरी त्यांनी ते ऐकलं नाही. मग आम्ही सदस्य, ग्रामसेवक, अधिकारी, आमचे पंचायतीचे कर्मचारी आम्ही खाली गेलो. त्यांना आम्ही विनंती केली, तुम्हाला आम्ही दोन चार तास अगोदर सांगितलं तरी तुम्ही इथून हटू शकत नाही, मग काय करायचं? तर त्यांनी आम्हाला स्वतः सांगितलं, तुमच्या कर्मचाऱ्यांना सांगून आमचं काय असेल ते तुम्हीच गाडीत भरा, आम्ही काय गाडीत भरणार नाही. परंतु काही लोकांनी स्वतःहून आपल्या टपऱ्या हलवल्या आणि काहींनी तिथंच दमदाटी करून राहिले आणि एवढंच करून राहिले नाही तरी आमच्या पंचायतीचा कामगार एक गरीब आहे आणि तो मुका आहे, त्या कामगाराला एका मुलाने गावामध्ये माहीत नाही कोण मुलगा आहे, आम्ही सर्व घरी गेल्यानंतर आमच्या त्या कामगाराला त्यांनी तेथे मारले. धन्यवाद.
त्या तुम्हाला तमाशाच करून घ्यायचा.
पिंपरीत सुद्धा धडाधड दुकानं रस्त्यालाच आहेत. आम्ही आता जाऊ.
अहो, बसायला अगोदर सांगितलं आहे.
चार चालाय सांगितलं नाही.
काय तुम्ही आम्हाला आमच्या आम आम हे का आमचा उपकार करत नाही, ग्रामपंचायतनं ठरवलं आमचा उपकार करत नाही.
दोन तासासाठी तुम्ही कटकट घालायला इथं आले का? गिराईक यायचा टाइम आणि तुमचा यायचा टायमिंग एक का?
तुम्हाला अगोदर सांगितलंय, अनेक दिवस दिवस सांगितलंय, अनेक दिवस सांगितलंय. काय आणि
आणि एक दिवस दिवस नाही, आम्ही ना सणासुदीला दोनच दिवस येतो, पण ते सुद्धा तुम्हाला सहन नाही होत का?
नाही नाही बरं का, नाही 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 इथं बस देत नाही. ठराव झाला, सरपंच आहे, सदस्य आहेत.
कशाने खाऊन नाही देते तुम्ही वय
काय
कोणत्या सदस्यांनी ठराव घेतलेला आहे?
सांगा.
मी अर्जुन बुडसुरकर, ग्रामविकास अधिकारी, श्री क्षेत्र देहू. या ग्रामपंचायतच्या समोरच्या रोडवरती म्हणजे मारुती मंदिराच्या समोरच्या रोडवरती अनेक वर्षापासून छोटे मोठे हातगाडीवाले व्यवसाय करत होते. परंतु या ठिकाणी रहदारीची जागा असल्यामुळं त्यांना इथून उठवून स्थलांतरित करण्यात यावा असा मासिक सभेचा, ग्रामपंचायतच्या मासिक सभेचा ठराव झाला होता. त्या अनुषंगानं प्राथमिक आरोग्य केंद्र देहूच्या पाठीमागचा जो रस्ता आहे त्या रस्त्यावरती जो फुटपाथ आहे त्या फुटपाथवरती सर्वांना जाऊन बसण्यासाठी लेखी स्वरूपामध्ये त्यांना कळवण्यात आलं होतं. तथापि हे जे छोटे मोठे व्यापारी ग्रामपंचायतीला कसल्याही प्रकारचं दाद देत नसल्यामुळं शेवटी ग्रामपंचायतीच्या ठरावानुसार आता जे सरपंचताईंनी जो निर्णय घेतला आज की सर्वांना या ठिकाणी उठवायचं, तो प्रकार झालेला आहे. कसल्याही प्रकारचा गोरगरिबांच्या पोटावरती पाय देण्याचा ग्रामपंचायतीचा उद्देश मुळीच नाही.
इव्हन त्यांना एक हक्काचं ठिकाण असावं म्हणून ग्रामपंचायतीने ठराव करून त्यांना त्या ठिकाणी जागा देण्याचं निश्चित केलं होतं, परंतु हे अनेक वेळेस सांगूनही हे ऐकत नसल्यामुळे हा प्रकार झाला. ही जी जागा आहे चौक असल्यामुळं अनेक या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम होतात, धार्मिक कार्यक्रम होतात, अनेक वेळेस या ठिकाणी दशक्रिया विधीचे मारुती मंदिरामध्ये कार्यक्रम होतात. हा सर्व जर विचार केला असता ह्या हातगाड्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी होत होती, किंबहुना या ठिकाणी वाहतूक कोंडी होत होती. म्हणून त्या ठिकाणी एक सुरक्ष सुरक्षित जागा आहे जेणेकरून कसल्याही प्रकारचा रस्त्यावरती कोंडी होणार नाही वाहतुकीला, याचा विचार करून ग्रामपंचायत त्या ठिकाणी जागा दिली होती, परंतु ते ऐकलं नसल्यामुळे आजचा हा प्रकार घडलेला आहे. तसा पाहिलं तर ग्रामपंचायतचा सर्वांना सहकार्य करण्याचाच उद्देश आहे, एवढंच मी या ठिकाणी आज नमूद करू शकतो.
फेरीवाल्यांचं म्हणणं एवढंच आहे की आम्ही सणासुदीलाच फक्त या शिवाजी चौकात बसतो, इतर वेळी आम्ही बसत नाही. तुम्ही आम्हाला सणासुदीला बसण्यास परवानगी द्यावी.